बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
राज्यभरातील शेतकरी अतिशय प्रमाणात मोठ्या प्रमाणात खुश झाले म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती आज दुपारी 4000 रुपये एकंदरीतपणे जमा केले जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुम्ही PMO नमोचे पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती आज दुपारी 2 वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून तुम्हाला मोठी आर्थिक दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे. ते संबंधित तुम्हाला ही फक्त दोन कामे लवकरात लवकर म्हणजे आजच्या आज ही दोन कामे जर केली तर तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की जर तुम्ही ही दोन कामे केली तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा लवकरात लवकर आजच्या आज जमा होऊन जाईल असं स्वतः नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. बघा, त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. आज दुपारी PM नमोचे एकत्रितपणे 4000 रुपये पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमची खूप दिवसाची प्रतीक्षा संपलं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की तुम्ही ज्या PMO नमोच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होता तो हप्ता आजपासून हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. आज दुपारपर्यंत दुपारी 2 वाजेपासून तुमच्या बँक खात्यावरती 2 ते 3 तासात बघा, 2 ते 3 तासात म्हणजे सायंकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. का स्वतः नरेंद्र मोदी यांनी भाषणात सांगितलं म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, दिवाळीनंतर ही शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे शासनाने केलेलं आहे. कालच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बोलताना सांगितले की पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना आम्ही ही दोन कामे करायची आहे, आवर्जून करायची सांगितले आहे. बँकेत खाते असेल तरच DBT अंतर्गत तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहे. ही दोन कामे करायची ती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. बघा, दोन कामे आवर्जून करा शेतकरी मित्रांनो, दोन कामे ही जर आवर्जून केली तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. बघा, जरी दोन कामे केली तर लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यावरती दुपारपर्यंत पैसे जमा केले जाणार असून अन्यथा तुमच्या पैशाला वेळही लागू शकतो व तुम्ही या योजनेपासून वंचित राहू शकता. जर तुम्ही वेळ केला तर तुमचा PM किसान योजनेचा 21वा हप्ता 22व्या हप्त्यासोबत येऊ शकतो व नमो शेतकरी योजनेचा हप्ता 9व्या हप्ता बघा, 9व्या हप्त्यासोबत 8वा हप्ता येऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर ही कामे करून घ्यायची आहे. जर ही कामे केली तर तुम्ही पात्र शेतकरी म्हणून तुमचं स्टेटस दिसू शकतं. पीएम किसान योजनेचं बघा, पीएम किसान योजनेचे जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर तुमचं स्टेटस दिसू शकतं. जर तुम्ही दोन कामे केली तर, जर तुम्ही दोन कामे केली तर तुम्ही पात्र लाभार्थी म्हणून यामध्ये दिसू शकता. लवकरात लवकर ही कामे करून घ्या. बघा, ती कोणती कामे आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्रतीक्षित होता ही कामे कोणती आहे. बघा, ही दोन कामे कोणती आहेत ती प्रतीक्षित होता, परंतु ती आत्ताच्या आत्ता आम्ही आजच्या आज तुम्हाला ही दोन कामे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही चिंताच करायची गरज नाही म्हटलं तर काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती आजपासून रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आजपासून रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. बघा, यामध्ये पहिलं काम आहे शेतकरी मित्रांनो तुमचं फार्मर ID. बघा शेतकरी मित्रांनो, तुमचं फार्मर ID बघणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही फार्मर ID काढली नसेल तर तुम्ही या योजनेमधून बाद होऊ शकता, म्हणजेच की तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. फार्मर ID अत्यंत लवकरात लवकर फार्मर ID काढून घेणं अत्यंत आवश्यक आहे. जर फार्मर ID काढली तरच पैसे येण्याचा मार्ग DBT अंतर्गत बघा DBT on होतं, अन्यथा DBT on होत नाही व तुम्ही या योजनेपासून वंचित राहाल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तो लवकरात लवकर ही दोन पहिलं काम हे झालं व अजून एक दुसरं काम लवकरात लवकर सांगणार होते. लवकरात लवकर ही दोन कामे करून घ्या. जर ही दोन कामे लवकरात लवकर केली तर तुमच्या बँक खात्यावरती पैसे येण्याचा मार्गसुद्धा मोकळा होतो. बघा शेतकरी मित्रांनो, मार्ग मोकळा होतो, त्यामुळे लवकरात लवकर ही कामे करून घ्या. बघा, याचं दुसरं काम आहे म्हणजे शेतकरी मित्रांनो तुमचं eKYC बघू शकता. eKYC जर तुमचं eKYC झाले नसेल तर लवकरात लवकर ही कामे करून घ्या. eKYC असेल व पात्र जिल्ह्यांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पात्र जिल्ह्यांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झालेला आहे की नाही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा व तुमचा जिल्हा नक्की सांगा. बघा, व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा झालेला आहे का तेही नक्की सांगा. बघा, यामध्ये शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे 4000 रुपये इतकी रक्कम आज हस्तांतरित केली जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की बघा एकत्रपणे बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. यामध्ये सर्वात प्रथम शेतकरी मित्रांनो आपला पुणे जिल्हा आहे. बघा, जर तुम्ही पुणे जिल्ह्यातील पात्र शेतकरी असाल तर एकत्रपणे रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, जर पात्र शेतकरी असाल, बघा पात्र शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा 4000 रुपये एकत्रपणे जमा केली जाणार आहे. यामध्ये दुसरा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा रक्कम ही जमा केली जाणार आहे. म्हणजेच की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे शासनाने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की एकंदरीतपणे रक्कमसुद्धा बघा शेतकरी मित्रांनो जमा करण्यात आलेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा बघा दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर ही कामे करून घ्या. बघा लवकरात लवकर ही कामे करून घ्या. तुमचं आधार अपडेट असेल बघा, बघा शेतकरी मित्रांनो आधार अपडेट असेल, आधार अपडेट असेल, eKYC असेल बघा, तुमचं फार्मर ID असेल, हे लवकर काढून घ्या. बघा शेतकरी मित्रांनो काढून घ्या. जर तुम्ही लवकरात लवकर काढून घेतलं तर तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा होतो. बघा मोकळा होतो, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ही कामे आजच्या आज करून घ्या. बघा जर तुम्ही ही कामे आजच्या आज जर केली तर तुमच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे रक्कमसुद्धा एकत्र जमा होते. यामध्ये DBT अंतर्गत बघा, DBT अंतर्गत रक्कम जमा होती. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो एकंदरीतपणे तिसरा जिल्हा आहे म्हणजेच की दुसरा पहिला पुणे, दुसरा नाशिक, तिसरा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील पात्र शेतकरी असाल तर बघा पात्र असाल तर तुमच्या बँक खात्यातील रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे, म्हणजेच की रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा बघा दिलासा बघा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो यानंतर आपला चौथा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला बीड जिल्हा. बघा बीडमध्ये सुद्धा रक्कम एकंदरीतपणे 4000 रुपये इतकी रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकत्रपणे रक्कम जमा होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो एकत्रपणे रक्कमसुद्धा जमा होत आहे. आजपासून DBT अंतर्गत तुमच्या बँक खात्यावरती DBT संलग्न बँक खात्यामध्ये रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो तुमची कोणकोणती कामे झालेली आहे तीही आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा व तुमचा जिल्हा आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, कारण की येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याबद्दल अपडेट आम्ही घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करत राहू. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा व तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.